आहात आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमीमध्ये एका विनयभंगा प्रकरणी आरोपीला अवघ्या पस्तीस दिवसांत दोषी ठरवत न्यायालयाने एक वर्षाकरिता सक्त कारावासाची आणि रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे राज्यात इतक्या जलद वेळेत शिक्षा सुनावण्यात आलेला हा पहिला खटला असल्याचा दावा पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी केलाय खडकपाडा पोलीस ठाण्यात तीन जून रोजी एका महिलेने एकोणतीस वर्षीय ओंकार निकाळजे याच्या विरोधात विनयभंगांनी छेडछाडीची तक्रार दाखल केली होती पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला त्याच दिवशी अटक केली त्याला तपास पूर्ण करून काही तासांत दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं या गुन्ह्यातील साक्षी पुरावे तपासून न्यायालयानं आरोपी ओंकार निकालचे त्याला बी कलम चौऱ्याहत्तर अंतर्गत एक वर्ष सक्त कारवासाची शिक्षा तसेच बी कलम तीनशे अंतर्गत ती एक महिना साध्या कारवासाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठवली आहे दरम्यान दंडाच्या रकमेपैकी अडीच हजार रुपये फिरा दिला तर अडीच हजार रुपये सरकार जमा करण्याचे निर्देश दिलेत सरकारी पक्षातर्फे अभियुक्ता प्रकाश सपकाळे यांनी कामकाज पाहिले दोन हजार पंचवीस त्या गुन्ह्यातल्या फिर्यादीवरून त्या ठिकाणी बी एन एस चौऱ्याहत्तर तीनशे एकोणतीस तीन प्रमाणे तीन सहा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच दिवशी आमचे जे तपासी अधिकारी आहेत पी एस आय अमित पवार यांना त्या त्याच दिवशी त्यांनी त्या सहा तासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये या आरोपी जो आहे आरोपी नामे ओंकार विक्रात निकाळचे विरुद्धात चार्ज दाखल केलं गेलं होतं तीन तारखेला क्लास दाखल झाल्यानंतर मान्य कोर्टामध्ये जे एम सी क्रमांक तीन श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये सरकारी पी पी आपले प्रकाश सप्पाळ आणि आमचे कोर्ट कर्मचारी यांच्या मदतीने सदरची ट्रायल ही तीस ते पस्तीस दिवसामध्ये पूर्ण करण्यात आली आणि दिनांक आठ सात रोजी म्हणजे आज त्या सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला बी एन एस कायद्या कलम अन्वये शिक्षा ठो ठेवण्यात आलेली आहे अशा प्रकारची ही पहिलीच घटना रेकॉर्ड वेळेमध्ये चार्ज दाखल करणे आणि Okay, uh, पस्तीस दिवसामध्ये त्यामध्ये शिक्षेमध्ये शिक्षा लागणे असा हा नवीन कायद्याच्या अनुषंगाने uh, हे स्पीडिटायर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये uh, हे जे uh, हे करत असताना ते सतत गुन्हा दाखल तारीख तीन सहा आहे त्यानंतर न्यायालयीत दोषारोप uh, जे दाखल केलं गेलं होतं ते तीन सहा रोजी केलं गेलं होतं त्यानंतर आरोप निश्चिती आणि सुनावणी त्याची सुरू झाली होती पाच जूनपासून पाच जूनपासून ते आजपर्यंत या तीस ते पस्तीस दिवसामध्ये ह्याच्या पूर्णपणे हिरिंग्स होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ पाच साक्षीदार तपासले गेले त्यानंतर त्या पंच तपासले गेले त्यानंतर जे आय आम ओची आमची साखर झाली आणि हे पूर्ण पूर्णप्रोसे फॉलो करून याच्यामध्ये डिजिटल इव्हिडन्स जो आहे सी सी टी फुटेज असेल त्यानंतर ई साखरेचा वापर करण्यात आला नवीन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून हा कमी वेळामध्ये ह्या सदर आरोपीमध्ये शिक्षा सोनवण्यात आलेली आहे सदर याच्यामध्ये आमचे सिनियर पी आय वाघमोडे आमचे कल्याणचे सी पी कल्याणजी घेटे नंतर पी आय क्रायम आमचे शिवले आणि आमचे सगळे कोर्ट कर्मचारी त्यामध्ये पोलीस हवालदार राजेंद्र ठोंबरे सुनील नलवलव नलावड़। नलावडे आणि तपासी अधिकारी अमित पवार यांनी अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे आणि अशाच प्रकारचेही आत्तापर्यंत आठे तासामध्ये आता पूर्ण कल्याण परिमंडळामध्ये असे आठ दोषारोप आत्तापर्यंत आपण दाखल केले गेले आहेत आणि या सगळ्यांच्यासुद्धा कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहेत जेणेकरून आपल्या कमीत कमी वेळेमध्ये जे ज्या पीडित व्यक्तीला न्याय मिळण्याकरता याचा उपयोग होणार आहे सदर आरो आरोपीला दोन्ही कलमांतर्गत बी एन एस चौऱ्याहत्तर आणि तीनशे एकोणतीस तीन, तीन, तीन प्रमाण या दोन्ही कलमामध्ये सदर आरोपीला हा दोषी त्यामध्ये त्याला ठरवलं गेलेलं आहे आणि त्यात बी एन एस चौऱ्याहत्तरमध्ये त्याला एक वर्ष सक्त म शिक्षा त्यानंतर बी एन एस एस तीनशे एकोणतीस तीनमध्ये एक महिना तीन सक्त कारावीची शिक्षा त्यानंतर पाच हजार रुपये दंड आणि त्याचप्रमाणे जे फिर्यादी व्यक्ती आहेत फिर्यादी व्यक्तीला सुद्धा यामध्ये अडीच हजार रुपयाचा त्यांना सरकार जमा करण्याबाबतचे आदेश त्यामध्ये देण्यात गेले आहेत जेणेकरून जी काही रक्कम आरोपीतून वसूल होणार आहे ती फिर्यादीला सुद्धा देण्यात येईल आणि त्याचे अर्धी रक्कम जी आहे सरकार जमा करण्यात येईल असा प्रकारचा निर्णय जो आहे कल्याण कोर्टचे जे एम सी श्रीमती संगीता शिंदे जे एम सी क्रमांक तीन यांच्या या सुनावणीमध्ये त्यांनी आज त्या मी शिक्षा सुनावलेली आहे